नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा और भरभराटीचा जावो हीच इच्छा. तर चला आज बनवायची मटकीची भाजी. आणि साहेब बसलेले आहेत. का हो साहेब, काय चाललंय तुमचं?
काय नाही, आराम चाललाय, काय करतो.
तर साहेब सुट्टीला आलेले आहेत, मस्त आराम चालू आहे त्यांचा. आता माझं चाललंय जेवण बनवायचा कार्यक्रम. का हो?
हम्म.
तर चला आज आहे ना जेवणात मटकीची भाजी बनवायची. त्यासाठी मटकी ना पहिली शिजवून घेते. नेहमी ना मी कुकरमध्ये शिजवून घेत असते, पण आज आहे ना कढईमध्ये शिजवून घेते. तर तेल टाकलं होतं आणि जिरे मोहरीचा तडका दिलाय. आणि आता मटकी थोडीशी फ्राय करून घेते. आणि याला ना कांदा टोमॅटो टाकणार आज. मस्त लाल मिरची, शेंगदाणे, लसूण अशी आत्या आणि आई बनवते ना सेम तशीच बनवणार आहे. कारण बाजरीच्या भाकरीसोबत खायला जमून अशी आहे की नाही हो? हम्म. चणे आणि त्याला सकाळी पिसलं, मग त्याचे ते डोसे बनवले, चणे आणि मूग. पण ते एवढं खास नाही झालं हो. हम्म राहिलंय थोडासा त्यातला आटा, आता दुपारी तेच खायचे काय काय माहिती. चला मीठ पण टाकून घेते, म्हणजे मटकीला मीठ लागतं. अशी मटकी शिजवतानाच मीठ टाकलं ना मस्त होते मटकीची भाजी. आणि आता गरम पाणी घालते. चला मटकीवर ठेवले झाकण आता, आणि वाटण वगैरे काढून घेते, लसूण वगैरे सोलते जरा. आणि मग थोड्या वेळाने मटकी शिजली का मग तडका देते.
चला, मटकी शिजवून घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकते. आणि बघा, मटकी शिजवून घेतली, काढली आता तिला, शिजली मटकी. हे बघा. तर मटकीला द्यायचा आहे आता तडका. कढीपत्ता टाकू. हे लाल मिरची, शेंगदाणे, लसूण ते वाटण. धनिया पत्ता पण थोडासा वाटून टाकलेला आहे. कॅमेऱ्यात कलर का असा दिसतोय? वेगळाच कलर दिसतोय.
खराब झाली.
मसाला चांगला आपण परतून घेऊ आता इथं. एकसारखा हलवायचा. आता ही मटकी टाकते. तर अशी मटकीची भाजी करून घेतलेली बघा. कॅमेऱ्यामध्ये थोडासा कलर वेगळा दिसतोय आणि तसा कलर हां असा कलर दिसतोय. खूप छान कलर आलेला आहे. टेस्टला पण तेवढीच छान असेल. तर थोडीशी उकळी येऊन देते पाच सहा मिनटासाठी आणि मग नंतर जेवायला बसतो. इथं मस्त इथं छान अशी बाजरीची भाकर करून घेतलेली आहे. तर भाकरी गरम गरम आहेत अजून. जेवायचं आहे आता आम्हाला.